झालेला आहे. मी कोणताही अर्ज सादर केला नाही, माझ्या पत्नीने अर्जही सादर केला नाही, मला माहीतही नाही आणि माहिती करण्याची कोणतीही शासकीय प्रक्रिया किंवा जी नियमावली किंवा नियमानुसार जे प्रक्रिया करावी लागते त्यानुसार कोणतीही कारवाई झाली नाही आणि मला माहीतही नाही मी अर्जदार कसा झालो. इथपासूनची माझ्यासमोर समस्या आहे. आणि मी अर्जदार आ- झालो कसा, तुमच्या आदेशात अर्जदार कसा झालो? मी अर माझा अर्ज नाही, मी अर्जदार नाही, मी मागणी केली नाही, माझी माझी पत्नी अर्ज नाही, तिला माहीत नाही, आम्ही आदेशामध्ये अर्जदार झालो कसे आणि चोवीस तासात कोणत्या नियमानुसार कोणत्या प्रक्रिया करून माझा अम, डिव्हिजनचा आदेश केला त्याच्याबद्दल मला माहिती पाहिजे. आदेश झाला. एकाच दिवसात विभाजनाचा आदेश त्यांना मिळाला.
तत्कालीन अधिकारी कोण होते?
हा मनोज लोणारकर हे तत्कालीन एस डी एम होते.
ह्या संदर्भात केव्हा तुम्ही पाठपुरावा? Sahyadri न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुरत देशमुख. आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि दर्यापूरमध्ये एक विषय असा आपल्या चॅनलकडे आलेला, तत्कालीन S D O यांनी जमिनीच्या संदर्भात काही घोटाळा केलेला किंवा दस्तावेजी दस्तावेजासोबत काही छेडखानी केलेली आहे. नेमके तक्रारदार आपल्या सोबत आहे. नेमकं दादा प्रकरण काय होतं?
मी विश्वनाथ मधुकर गोंडाले, तलाठी पेठ इकबालपूर म्हणून कार्यरत आहे आणि साईनगर येथे माझं अ, राहतं घर आहे. अ, न- विषय असा होता की माझं घर जे आहे त्या माझं घर घरासोबतच एक शेजारी घर आहे. एकाच फ्लॅटमध्ये आम्ही दोघेही जण असा आहोत आणि अ, त्याचा आणि माझा सामूहिक सातबारा होता. एकाच सातबाऱ्यात दोन नाव होते. हां, अचानक तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस या दिवशी अ, माझा शेजारी जो होता रवींद्र भाऊराव इंगळे, त्यानं विभाजनीचा अर्ज केला आणि दुसऱ्याच दिवशी त्याचा आदेश झाला. तर एकाच दिवसात विभाजनाचा आदेश त्यांना मिळाला.
तत्कालीन अधिकारी कोण होते?
हा मनोज लोणारकर हे तत्कालीन एस डी एम होते.
ह्या संदर्भात केव्हा तुम्ही पाठपुरावा केलेला आहे का या विषयाचा?
या संदर्भात मला सर्वप्रथम माहिती जेव्हा मी माझ्या बँकेत प्रकरणासाठी सातबारा काढायला तलाठी द यांच्या कार्यालयात गेलो तेव्हा सत्तावीस सव्वीस किंवा सत्तावीस नोव्हेंबरला मला माहिती झाली.
तुम्ही आरोप कोणावर टाकणार आहे? कोणी तुमच्या दस्तावेजासोबत छेडखानी केलेली असं तुम्हाला वाटतं?
मी कोणावरही आरोप टाकत नाही आहोत. माझी वस्तुस्थिती हे आहे की तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ह्या दिवशी अर्ज माझ्या अर्ज माझ्या शेजाऱ्याने केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला एकाच दिवसात आदेश कसा झाला? एका दिवसात कोणत्याही प्रक्रियेनुसार आदेश होऊ शकत नाही. त्या त्या अर्ज आणि आदेश यामध्ये फक्त चोवीस तासाचं अंतर आहे. त्या चोवीस तासात तला तलाठी यांच्यासाठी जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध झाला आहे. त्या चोवीस तासातच तलाठी यांना जाहीरनामा मिळाला सुद्धा आहे. त्या चोवीस तासातच तलाठी यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला, मुनादी दौंडी दिली. त्या चोवीस तासातच अम, त- तलाठी यांनी अम, त्यांचा प्रसिद्धी अहवाल जमा केला. त्या चोवीस तासातच अम, सर्व अर्जदाराचे बयानसुद्धा घेण्यात आले. ही सर्व घटनाक्रम बारा ते चोवीस तास एवढ्याच वेळेत झालेली आहे. यातही एक विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्जदार रवींद्र भाऊराव इंगळे यांनी एकट्याने अर्ज केला, परंतु आदेश मात्र अर्जदार आदेशामध्ये अर्जदार म्हणून माझं नाव आणि माझ्या पत्नीचं नाव समाविष्ट केलं करण्यात आलेलं आहे. मी कोणताही अर्ज सादर केला नाही, माझ्या पत्नीने अर्जही सादर केला नाही, मला माहीतही नाही आणि माहिती करण्याची कोणतीही शासकीय प्रक्रिया किंवा जी नियमावली किंवा नियमानुसार जे प्रक्रिया करावी लागते त्यानुसार कोणतीही कारवाई झाली नाही आणि मला माहीतही नाही मी अर्जदार कसा झालो. इथपासूनची माझ्यासमोर समस्या आहे.
तुम्ही या प्रकरणाशी कुठं पाठपुरावा केलेला आहे का?
साहेब, मला सर्वात पहिले सव्वीस किंवा सत्तावीस नोव्हेंबरला जेव्हा तलाठी यांच्याकडे मी सातबाऱ्यासाठी गेलो तेव्हा डिव्हिजन झालेला आदेश मला माहीत झाला. तत्पूर्वी मला ह्या घटनेची काहीही माहिती नव्हती.
आता तुमची मागणी काय आहे?
मागणी काही नाही, माझा मी अर्जदार नसताना मी अर्जदार झालो कसा? तुमच्या आदेशात अर्जदार कसा झालो? मी अर माझा अर्ज नाही, मी अर्जदार नाही, मी मागणी केली नाही, माझी माझी पत्नी अर्ज नाही, तिला माहीत नाही, आम्ही आदेशामध्ये अर्जदार झालो कसे? आणि चोवीस तासात कोणत्या नियमानुसार कोणत्या प्रक्रिया करून माझा डिव्हिजनचा आदेश केला त्याच्याबद्दल मला माहिती पाहिजे. हे सर्व कायद्याच्या कायद्याला पाठा देऊन बेकायदेशीरपणे आदेश करण्यात आला. चोवीस तासात आदेश कोणत्याही विविध प्रक्रियेनं होणे शक्य नाही.
एकीकडे आपण म्हणतो सरकारी काम आणि दहा महिने थांब, आणि ह्या विषयात तर उलटच आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. नेमकी वस्तुस्थिती काय लवकरच आपल्याला कळेल. जुळून राहा मित्रांनो, Sahyadri Maza News करिता सूरज देशमुखसह शिलवंत रायबोले, दर्यापूर.